नागरिक आणि शेतकरी आपत्तीच्या भरपाईपासून वंचित राहणार नाही, पालकमंत्री अनिल पाटील यांची ग्वाही. नंदुरबारच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास क्रांतीवीर खाज्या नाईक यांचे नाव देण्याची शिफारस करणारा ठराव जिल्हा नियोजन समितीने केला असून शासन स्तरावर त्याबाबत लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. जिल्ह्यातील एकही नागरिक, शेतकरी कुठल्याही आपत्तीच्या भरपाईपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही पालकमंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित मुख्य कार्यक्रमात जिल्हावासियांना संबोधित करताना पाटील बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार उपस्थित होते.
देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना सुरू करण्यात आली. याद्वारे जिल्ह्यातील 45,591 शेतकऱ्यांना 7.5 HP क्षमतेपर्यंत शेती पंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवठा केला जाणार आहे. त्यासाठी 33 कोटी 5 लक्ष अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 66% पाऊस झाला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 8 मध्यम व 13 लघु सिंचन प्रकल्पांमध्ये सुमारे 57% जलसिंचन झाला असून त्यातील 4 मध्यम प्रकल्प हे 100% भरलेले आहेत. या खरीप हंगामात 2,71,414 हेक्टर क्षेत्रावर 99% पेरण्या झाल्या असून पीक परिस्थिती समाधानकारक आहे.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.